MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
किसान क्रांती मोर्चाच्या घोडगंगा वाचण्यासाठी निघालेल्या पायी पदयात्रेला शिरूर तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखाना सलग दुसऱ्या वर्षी सुद्धा बंद आहे. कारखाना बंद असल्यामुळे तालुक्यातील शेतकरी सभासद हवालदिल झाले आहेत. घोडगंगा साखर कारखाना पूर्ववत सुरू झाला पाहिजे यासाठी किसान क्रांती मोर्चाच्या वतीने पायी यात्रा काढण्यात आली. यावेळी रवी काळे म्हणाले की अशोक पवार यांनी 25 वर्ष अजितदादांचे किती गुण गात होते. अजितदादांमुळे घोडगंगा साखर कारखाना काय काय फायदा झाला, अजितदादामुळे या शिरूर तालुक्यातील कित्येक हजार कोटीचा निधी आला, याच्या बातम्यासुद्धा माझ्याकडे आहेत. अशोक पवारांच्या बगलबच्चांना म्हणावे, तालुक्यातील जनता वेडीखुळी नाही. अशोक पवार, तुम्ही काय काय गोष्टी अजितदादांकडून मिळवल्या त्याचा साक्षीदार मी आहे. आमदार साहेब, तुम्ही आता हे बनवाबनवी बंद करा. तालुक्यातील जनता तर हुशार झाली आहे. घोडगंगाची सध्याची अवस्था ही तुमच्यामुळे झालेली आहे व तुम्ही विनाकारण अजितदादांना नाव ठेवत आहात. अजितदादांना नाव ठेवायचे बंद करा. आता येणाऱ्या काळात तालुक्यातील जनता तुम्हाला माफ करणार नाही. यावेळी दादा पाटील फराटे, सुधीर फराटे, इनामदार, आबासाहेब सोनवणे, राहुल पाचरणे, रामभाऊ सासवडे, शरद गद्रे, रामभाऊ कदम, शांतीलाल होळकर, माऊली काळे, संतोष काळे, रवींद्र थोरात, दत्तात्रय जाधव, अण्णा काळे, संदीप शेलार, सुरेश काळे, लक्ष्मण काळे, शांतीलाल काळे, बाळासाहेब काळे, प्रदीप काळे, भरत काळे, संभाजी काळे, जितू काळे, विनोद काळे, असंख्य सभासद ग्रामस्थ उपस्थित होते.
त्या पोलिसांना म्हणलं, एवढी सगळेजण जर राखा नसते तर आमचा कारखाना वाचला असता. एवढा दांडा वर करून कारखाना वाहून नेलाच कोणी नेमका आम्हालाच कळाला. सभासद सुद्धा आपल्याकडं येतं, होळकर साहेब म्हणते, सभासद सुद्धा चेक करून सोडतात पहिल्यापासून आपला. हा मग हे सामान गेलं कसं काय? तर दांडा कवा वर झाला, कवा खाली गेला. सहजासहजी हा दांडा बंद झालेला नाही, हा जाणीवपूर्वक केलेला आहे. म्हणून आपल्याला माझी कळकळीची विनंती आहे या लढ्यासाठी. आणि ते सांगितलं की त्यांनी 2 कोटीची नोटीस आम्हाला आली. त्यांच्या संचालक म्हणतात आपल्याला काय म्हणलं, तुला ह्या टप्प्यात 2 येते, जर तू 106 कोटी सही केली तर तुला जप्तीला सुद्धा माणूस सापडणार नाही. त्याला सांगितलं, सोपी गोष्ट नाही, किती जवळ राहा, किती जा. पूर्वीचा कालखंड त्यांचा ऐका, ती जर त्यांच्या डोक्यात तोंडात पाणी शिरायला लागलं तर ती कुणाला बी पायाखाली घेणार. आज तुमच्या गावात ती किती असू द्या, अरे आम्ही मी दादा पाटील आणि बाबूराव पाचरणे, रवी बापूंचं मला कधी कधी आवडतं, म्हणजे कधी कधी नाही, म्हणजे चांगलंच आवडतं, परंतु त्यांचा एक स्वभाव स्पष्ट आहे. माझा आमच्याही गावातली बरीच होती पहिली, त्यांचा एक स्वभाव आहे, ह्याच्याकडून ह्याची ओळख करून घ्यायची, ह्याला सोडून द्यायचा, त्याच्याकडून त्याची ओळख करून घ्यायची, 2 नंबरचा सोडून द्यायचा, 3 नंबर त्याची ओळख करून घ्यायची, 4 नंबरचा सोडून द्यायचा. अरे वेळ सगळ्या येणार आहे, तुमच्या गावात त्याच्यावर सुद्धा वेळ येणार आहे. माझं वाक्य या मारुतीच्या मंदिरात लिहून ठेवा, त्यावेळेस तुम्हाला कुणीच वाजवणार नाही. मग त्यावेळेस तुम्हाला रात्र 12:30, 12, 2, 5 संध्याकाळी पाठ रवी बाप्पू पुढे, रवी बाप्पू पुढे. कारण चौकात बोलणारा फक्त एवढाच आहे, लक्षात ठेवा. मी बाप्पांची स्तुती करतो त्यासाठी. चौकात बोलायला सुद्धा माणसाची, आम्ही एवढे पाय पाय चालतो ना, आम्ही 5-25 जण आहेत म्हणून इथं एखाद्याला म्हणलं ना माईक करून बोला, नको नको नको, ऐकायचं सगळं. म्हणजे त्यांच्या समोर हिंमत नाही. तालुक्यातली ही चाललेली दहशत, तालुक्यातली ही चाललेली दादागिरी आम्हाला समोर नष्ट करायची. याच्यामुळं आज तालुक्याच्या मागचा सगळा दौरा ऐका तुम्ही, 5-7 गावात आम्ही फिरून आलो, गावाची गावं मोकळी झाल्या, लोक कोणावर बी बोलायला सुरुवात केलेली लोकांनी. तू अशोक पवार असो नाही तू पुण्यात त्यांचं पोरगा असो कोणावर, लोकांच्यात भीती. हव्याची चौकशी करीन काही म्हणू नका, त्याची चौकशी करायला सगळं करतोय आम्ही, फक्त तुम्ही आम्हाला ताकद देणार असला तरच देणार आहे का? हातवर करून सांगा आम्हाला.
काय आलंय? हा, नाही
तुम्हाला तुमच्यापेक्षा आहे ना राग मला जास्त येतो. मी स्पष्ट नाव घेऊन सांगतो.
बर का, बर का, काय असतं, अशोक बापू पवार साहेब, तर शेवट शेवट साहेब बी म्हणलं पाहिजे ना. अशोक बापू पवार साहेब, काल माझा तो बातमीचा सगळीकडे प्रचार चालू आहे. अशोक पवारांनी 25 वर्षात अजितदादांचे किती गोडवे गायले, अजितदादांमुळं काय काय घोडगंगेला फायदे झाले, अजितदादामुळं या शिरूर तालुक्यामध्ये किती हजारो कोटीचा निधी आला, याच्या बातम्या सुद्धा माझ्याकडे आहेत. अशोक पवारांच्या बगल बच्चांना म्हणावा, अशोक पवारांचं कौतुक केलेली त्यांच्याबरोबर खानदानी होतो म्हणून बातमी व्हायरल करून तालुक्यातल्या लोकांना कन्फ्यूज करण्यापेक्षा तालुक्यातली जनता वेडी नाही खुडी नाही. तुम्ही अहो तुमच्या तोटात तीळ भिजत नव्हता त्या अजितदादाचं नाव घेतल्याशिवाय. अजितदादा ज्यावेळेस जेवायला शेलारवाडीवर गेले तर तुमची त्यांना वाढताना फोटो काढताना दमछाक होताना रवी काळ्यांनी पाहिले.
तुम्ही काय काय गोष्टी त्या अजितदादाकडून करून घेतल्या त्याचा साक्षीदार मी आहे. त्यामुळे मी काल निर्भीतही सांगितलं त्या आमदार साहेबांना, आमदार साहेब आता खूप झालं हो, तुम्ही चल्लसाठ उन्हाळी पावसाळी हे बंद करावं. 18 वर्षाचं पोरगं लय हुशार झाले, तेही रवी काळे गाडीत गेला की ते ओळखतं रवी काळे कसा माणूस आहे, काय माणूस आहे. ही तर माणसं आता सगळी 50च्या पुढे गेलेली आहेत, तुम्हाला सगळ्यांनी जवळून पाहिले. त्यामुळं उद्याच्या राजकारणामध्ये घोडगंगा कारखाना बंद पाडताना सुधीर फराटे त्यांच्या भाषणात त्या विषयावर मी जाणार नाही, सुधीर फराटे दादा पाटील आहेत, हे घोडगंगा कारखान्याची ही अवस्था का झाली आणि ते जे अजितदादाच्या नावाने बोंबलताय की सरकारने आम्हाला कर्ज दिलं नाही, याचा सगळा पर्दाफाश सुधीर फराटे दादा पाटील करतील. मी एवढीच कळकळीची आपल्याला विनंती करतो, उद्याच्या काळामध्ये घोडगंगा वाचवायचा असेल आणि तो खाजगी होऊन द्यायचा नसेल, का खाजगी नाही होऊन द्यायचा आणि अशोक पवारला का खाजगी करायचा आहे? तर दादा पाटलांनी गुन्हाटात सांगितलं की 52 कोटी नफा झाला गेल्या वर्षी व्यंकटेश कृपाचा. दत्तानाना किती कागदावरचा नफा आहे, ब्लॅक किती असेल ते तपास नाही. मग कागदावरचा नफा 52 कोटी आहे, काळा पैसा किती नफ्यात असेल त्याची कल्पना नाही. मग घोडगंगा सहकारी कव्हर चालवायचा, ते एकदा खाजगी केला तर तुम्ही जाताय कुठं? तिकडे व्यंकटेश खाजगी, इकडे घोडगंगा खाजगी. अरे तुम्हाला तुमच्या ऊसासाठी प्रपंचासाठी तिथंच नाक घासत जावं लागेल. मग तुम्हाला गुलाम बनवायचे, तुमचा ऊस तुमचा प्रपंच ताब्यात घ्यायचा. आणि मग ते म्हणले ना आमदार केला मतदान नाही केलं तर तुझा ऊस कसा जातो, काय करणार तुम्ही? झक मारून इच्छा नसताना करणार. जिल्हा परिषदेला बघतो तुमच्याकडे तुमचा ऊस कसा जातोय, मतदान करा, तुम्हाला झक मारून करावं लागेल. आतापर्यंत तरी पैसे मताला मिळत होते, घोडगंगा खाजगी झाला ना, बिगर पैशात तुम्हाला घरी जाऊन फोटो दाखवावा लागतात. बघा केलं बरं का बापू मी मतदान केलं बरं का बापू, आपल्या ऊसावर लक्ष ठेवा. ही परिस्थिती तुमच्या येऊ नये म्हणून हे जे चाललंय आंदोलन याला पाठिंबा द्या. आणि उद्याच्या भविष्य काळात केव गावात आला की त्याला सांगायचं कारखाना चालू कर बाबा, नाही तर आमच्या गावात येऊ नको. धन्यवाद.
काही आव्हान करण्यासाठी, काही भूमिका सांगण्यासाठी या ठिकाणी गेल्या 12 वर्षापूर्वी आपल्या सर्वांचे आदरणीय, खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी कसा असावा हे ज्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या वागण्या बोलण्यातून दाखवून दिलं, ते स्वर्गीय लोकनेते आदरणीय पाचरणे साहेब आणि खऱ्या अर्थाने विरोधक कसा असावा, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी असणारे आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय लोकनेते दादा पाटील फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली 12 वर्षापूर्वी पदयात्रा निघाली होती आणि आज पुनश्च एकदा खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रवी बाप्पू असतील, दादा पाटील असतील, श्रद्धेय पाचरणे साहेबांचे चिरंजीव पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा पाचरणे असतील आणि सर्व समविचारी, कोणत्याही पक्षाचा अजेंडा न घेता ज्या ज्या व्यक्तीला वाटतंय आपला घोडगंगा वाचला पाहिजे, टिकला पाहिजे, चालला पाहिजे, या विचाराच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने ही पदयात्रा घोडगंगा किसान क्रांतीच्या बॅनर खाली आणि लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा या भूमिकेतून ही पदयात्रा चालू झालेली आहे. जवळपास 200-225 किलोमीटरचा पायी प्रवास या माध्यमातून केला जाणार आहे. आणि काय आहे खरं, समोरचे लोकप्रतिनिधी गेले 25 वर्ष ज्यांच्या हातामध्ये घोडगंगेची एक हाती सत्ता आहे, त्या ठिकाणी संचालकांना किती अधिकार आहेत तुम्हाला आम्हा सर्वांना माहिती आहे. एकतर्फी चालवलेला कारखाना, एकतर्फी त्या सत्तेचं केलेलं केंद्रीकरण आणि त्या सत्तेच्या माध्यमातून गडगंज झालेले विद्यमान आमदार, मग खरी ही आपली कामधेनू.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.